आणखी एक ब्रेकिंग न्यूज येते. राष्ट्रवादीच्या अंतर्गत चाचपणीमध्ये 10 जागांवरती विजयाचा विश्वास व्यक्त केला जातोय. सध्याचे 5 विद्यमान खासदार विजयी होण्याची आशा सध्या राष्ट्रवादीला आहे आणि यामध्ये बारामती, माढा, कोल्हापूर, सातारा आणि भंडारा गोंदियामध्ये सध्या राष्ट्रवादीचे खासदार आहेत आणि रायगडची जागा हे सुनील तटकरे खेचून आणतील असा राष्ट्रवादीला विश्वास वाटतोय. तर मावळमधून अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार निवडणूक जर त्यांनी लढवली तर विजयाची शक्यता आहे असा आशावाद राष्ट्रवादीला आहे. शिरूर, बुलढाणा, परभणी या जागांवरती राष्ट्रवादीला विजयाची शक्यता वाटतेय आणि शिरूरमधून सध्या विलास लांडे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. बुलढाण्यातून राजेंद्र शिंगणे यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती मिळतेय. ज्या नकाशावरती आपण जागा पाहतोय ज्या जिल्ह्यातल्या त्या जागा राष्ट्रवादी जिंकू शकते असा आशावाद राष्ट्रवादीनंच व्यक्त केलेला आहे. राष्ट्रवादीला या 10 जागा मिळण्याचा विश्वास आहे, जिंकण्याचा विश्वास आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. सुनील, राष्ट्रवादीला या 10 जागा मिळतीलच असा विश्वास वाटतोय, कोणत्या जागा आहेत आणि का हा आत्मविश्वास आहे?
एक मिनिट.
सुनील.
निश्चितच श्वेता, राष्ट्रवादीला 10 जागा ज्या आहेत 10 जागांवरती अपेक्षा आहे की विजय मिळू शकतो. ज्या पद्धतीने जे 5 खासदार जे आहेत ते विद्यमान खासदार त्यांच्या जागा पुन्हा येऊ शकतात, ज्यामध्ये सुप्रिया सुळे यांचा बारामती मतदारसंघ असेल, त्याचबरोबर माढा मतदारसंघ असेल, भंडारा गोंदिया मतदारसंघ असेल, या जागांवरती राष्ट्रवादीला विश्वास आहे की त्यांचे उमेदवार निवडून येतील. त्याचबरोबर इतर ज्या जागा आहेत त्या ठिकाणी मावळमध्ये हाय प्रोफाईल उमेदवार म्हणजे अजितदादा यांचे पुत्र पार्थ पवार हे निवडणूक जर लढवली तर ती जागा जिंकू शकते, अशा प्रकारची चाचपणी राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळे 10 जागांवरती उमेदवार जे आहेत ते जिंकू शकतात अशा प्रकारची अपेक्षा राष्ट्रवादीला आहे. श्वेता.
बिलकुल सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि आपण अगदी महाराष्ट्राच्या नकाशावरती पाहतोय कोणकोणत्या या 10 जागा आहेत जिथे राष्ट्रवादी जिंकण्याचा दावा करतेय. तर अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार निवडणूक जर त्यांनी लढवली तर जिंकण्याचा विश्वासही राष्ट्रवादीला आहे आणि NCPच्या अंतर्गत चाचपणीमध्ये 10 जागांवरती राष्ट्रवादीनं विजयाचा दावा केलाय.